तर बघा, रयत कोर्ट केसबद्दल आपण अपडेट घेणार आहोत. तर 7 तारखेला म्हणजे 7 जानेवारी 2025ला रयत कोर्ट केसचे अपडेट म्हणजे सुनवाई होती, त्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. तर पवित्र पोर्टलद्वारे रयत शिक्षण संस्थेवरती जे 800+ उमेदवार आहेत त्यांची नियुक्ती झालेली होती. आता वर्ष होऊन देखील त्यांना काय केले जाते की नियुक्ती मिळत नाही, त्यासाठी त्यांनी आंदोलने केलेली आहेत. त्याचप्रमाणे आमरण उपोषण देखील त्यांनी त्यांचं चालूच होतं, करत होते. त्याचप्रमाणे कोर्टामध्ये जी केस होती, ज्या रयत शिक्षण संस्थेमध्ये जे CHB तत्वावर म्हणजे जे तासिका तत्वावर जे शिक्षक तिथं काम करत होते पूर्वीपासून, तर त्यांनी आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावे यासाठी कोर्टामध्ये केस घातली. तर त्यामुळे काय झाले की यांची नियुक्ती कोर्टात केस चालू असल्यामुळे जे नवीन पवित्र पोर्टलद्वारे जे शिक्षक भरती झालेली होती 800+ उमेदवारांची, त्यांना तिथे अजून नियुक्ती मिळाली नव्हती, कारण की कोर्टात केस चालू होती. तर जे CHB तत्वावर जे उमेदवार होते ते म्हणत होते की आधी आम्हाला सामावून घ्या. तर रयतमध्ये त्यामुळे जे उमेदवार आहेत त्यांनी देखील कोर्टामध्ये केस घातली होती. त्यामुळे काय झाले की 7 तारखेला सुनावणी होती. तर यावेळी काय झाले आहे की रयत शिक्षण संस्थेचा 2 वर्षाचा रिक्त जागांचा तपशील कोर्टाने मागितलेला आहे. तर काय केलं आहे की 2 वर्षात तुमचे जेवढे जागा रिक्त आहेत त्यात तो पूर्ण तपशील त्यांनी मागवलेला आहे, अनुदानित आणि विना अनुदानित दोन्हीचे पण. त्याचप्रमाणे शासनाने CHB कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव का नाकारले याबाबत देखील त्यांनी उत्तर दाखल करण्यास सांगितले आहेत. कारण की CHB तत्वावर जे काम करत होते त्यांनी सांगितले की आम्ही अमुक अमुक वर्षापासून या रयत शिक्षण संस्थेवरती काम करत आहोत, आम्हाला अनुभव जास्त आहे, आम्ही मुलांना शिकवत असल्यामुळे कसे शिकवावे, काय शिकवावे किंवा त्याबद्दल नॉलेज आम्हाला जास्त आहेत, आम्हाला एक्सपिरियन्स जास्त आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला आधी प्राधान्य द्या, असं त्यांनी त्यांच्या मतानुसार त्यांनी मांडलं. पण शासनाने काय केलं की पवित्र पोर्टलद्वारे उमेदवार जे भरती आहेत त्यांच्या बाजूने गेले, पण शासनाने CHB कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव का नाकारले याबाबत देखील पुरावा तिथं उत्तर दाखल करायचे सांगितलेले आहे कोर्टाने. त्याचप्रमाणे सर्व जिल्ह्यांची माहिती आणि रिक्त पदांचा तपशील मागितला आहे रयतकडून. आणि रयत शिक्षण संस्थेचे जे 16 रयत शिक्षण संस्थेच्या ज्या शाळा आहेत 16 जिल्ह्यांमध्ये, त्यामुळे यांची सुनावणी ही 10 फेब्रुवारीला म्हणजेच पुढच्या महिन्यात 10 फेब्रुवारी ही तारीख ठरवली आणि तेव्हा त्यांना की सर्व प्रस्ताव शासनानं मांडायचा आहे तिथं. त्याचप्रमाणे रयतच्या ज्या 2 वर्षाचे रिक्त जागा आहेत त्यांचा तपशीलवार देखील कोर्टाने मागितलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व माहिती ही जमा झाल्यानंतर 10 फेब्रुवारीला सुनावणी होईल. त्यानंतर दोन्ही मार्ग मोकळे होण्याची शक्यता आहे आणि रयतमधील निवड झालेल्या मुलांना नियुक्ती मिळण्याची देखील शक्यता आहे. शासनाला उत्तर द्यायचे आहे की लोकांचे प्रस्ताव कोणत्या कारणामुळे नामंजूर केले गेले आहेत, म्हणजेच केले आहे, पिटिशनर आणि नॉन पिटिशनर या पद्धतीने. त्याचप्रमाणे 10 फेब्रुवारीपर्यंत ही अवधी दिलेली आहे. CHB, त्याचप्रमाणे CHBचे जे कर्मचारी आहेत ते अनएडेडला जाण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पोर्टलमधील जी मुलांची नियुक्ती आहे ती रयत आणि रयतवर आणि अनुदानितलाच होणार आहेत. रयतवरती आणि जे अनुदानित आहेत रयतच्या त्यामध्ये होणार आहेत. तसंच शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याबद्दल आपण बघूया. तर काय झालेलं आहे की शिक्षक भरती म्हणजे 6 जानेवारीला शिक्षक भरती म्हणजे शिक्षण विभागातील सर्व अधिकाऱ्यांची काय झाली होती की आणि शिक्षण मंत्री यांच्यासमोर त्यांची चर्चा होती. त्यामध्ये रयत शिक्षण संस्था आणि कोर्ट प्रकरण यावरती देखील त्यांनी चर्चा केली. त्याचप्रमाणे शिक्षक भरतीचा जो सेकंड टप्पा आहे ते देखील लवकरात लवकर चालू करण्यासाठी देखील शिक्षण विभागाकडून प्रयत्न चालू आहेत. आणि जी शिक्षक भरती जो झालेला आहे पहिला टप्पा, तर ती बेंगळुरूमधील तलिस्मा कंपनी, तलिस्मा जी आहे त्या IT कंपनीच्या हाती होती, म्हणजे सर्व त्यांच्या हातातच होतं. तर त्यांचं ते कामकाज संपलेलं होतं. तर पुन्हा आता शासनाकडून ती पुन्हा तलिस्मालाच म्हणजेच तलिस्मा कंपनीच्या हातातच ती पवित्र पोर्टल जे हँडल करतात त्यांनाच देणार आहे, जेणेकरून आता एका त्यांना कसं नॉलेज आहे त्या गोष्टीचं, पूर्वी देखील भरती त्यांनी व्यवस्थितरित्या पार पडलेली आहेत आणि त्यांना त्याबद्दल माहिती पण आहे. आणि त्यामुळे एखाद्या गोष्टीचा आधी त्यांनी केलेलं असल्यामुळे, माहिती असल्यामुळे ती गोष्ट पुन्हा करण्यासाठी त्यांना तेवढा कालावधी लागणार नाही आहे. मग त्यासाठी त्यांचा कालावधी संपलेला होता, तो शासनाने त्यांना पुन्हा त्या कालावधी त्यांना आता म्हणजे नवीन टेंडर त्यांच्याकडे दिलेला आहे, जेणेकरून त्यांना त्याबद्दल माहिती आहे आणि ही प्रोसेसिंग देखील व्यवस्थित आणि लवकररित्या पार पाडली जाऊ शकते. त्याचप्रमाणे शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा हा 8 ते 15 दिवसात आता टॅब उपलब्ध होईल. आणि शासनाने देखील सांगितलेलं आहे की शिक्षक भरती आणि रयत यांचा काहीही म्हणजे संबंध नाही आहे. शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा हा ही वेगळी गोष्ट आहे आणि रयत बांधवांचे जे रयतवाल्यांचा जो मॅटर आहे ती वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे मग वाटते की रयतवाल्यांचे पुढच्या 10 फेब्रुवारीपर्यंत त्यांचं रयतमध्ये सामावून होऊन जाईल, जेणेकरून लवकरात लवकर त्यांचं देखील समायोजन व्हावे अशी मनापासून वाटते. कारण की एक वर्ष झाला जे हाय मार्कवाले आहेत ते रयतचेच उमेदवार टॉपर आहेत, हाय मार्कवाले आहेत आणि वर्ष लोटलं तरी देखील त्यांना अजूनपर्यंत नियुक्ती मिळालेली नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांची रयतवरती नियुक्ती मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्याचप्रमाणे शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा देखील लवकरात लवकर आता चालू होणार आहे. शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा झाल्यानंतर थर्ड टेटला देखील सुरुवात होणार आहे. ज्या ज्या उमेदवारांना मार्क कमी आहेत किंवा आपलं सिलेक्शन होऊ शकत नाही असं ज्यांना वाटत आहेत का मार्क कमी आहेत, त्यांनी थर्ड टेटची तयारी करायला सुरुवात करावी. जेणेकरून काय होते की सेकंड टेटला देखील काय झालेलं होतं की एक्झाम ही अचानकच आलेली होती, मुलांना काही माहिती नव्हती. आणि आपण काय करतो की होईल की नाही, होईल की नाही परीक्षा, कारण की 5-5 वर्षानंतर एक्झाम घेतली जातात. 2017 नंतर 2022ला एक्झाम झाली, म्हणजे एक्झाम होणार होणार होणार, पण कधी होणार हे नसते. मग अचानक काय करते की शासनाला काय असते की तुमचा अभ्यास झाला याचं काही देणं घेणं नाही, त्यांना काय एक्झाम घेणं, मग ते ऑन the spot exam घेतात. तुमची तशी एखादी एक्झाम आली की आपली बाबा तयारी पाहिजे 100% आपण देण्यासाठी. तुम्ही अभ्यास आणि अभ्यास केलेला कधीही वाया जात नाही. त्यामुळे डेली नाही म्हटलं तरी सगळ्या विषयाचा करू नका, ॲटलिस्ट मॅथ्स आणि रिझनिंगचा तरी तुम्ही करत राहा. दिवसातनं 1-2 तास, 1 तास तरी द्या, 2 तास तरी द्या, म्हणजे देत राहा अभ्यास. अभ्यास करत असू द्या, म्हणजे जेणेकरून एक्झाम आली की 2 महिने, आता जर नोटिफिकेशन आलं, सेकंड टप्प्याला सुरुवात झाली जानेवारी फेब्रुवारीमध्ये जरी नोटिफिकेशन तुमचं आलं, फेब्रुवारी मार्च एप्रिलमध्ये एक्झाम होऊ शकते. 2 ते 3 महिन्यात होणार आहे का IBPS पॅटर्ननुसार स्टडी. त्यामुळे ज्यांना वाटत आहे की हा चान्स आपण सोडायचाच नाही, 2025-26मध्ये आता जी एक्झाम होणार त्याच्यात आपण शिक्षक भरतीमध्ये लागूनच जायचं आहे. त्यांनी काय करायचं आहे की ज्यांना मार्क कमी आहे त्यांनी टेटचा अभ्यासाला म्हणजे सुरुवात करा, जेणेकरून अचानक एक्झाम आली की तारांबळ उडायला नको आणि पुन्हा असे 2 ते 3 वर्ष जायला नको तुमच्या आयुष्यातले. आता बघा 2022ला आमची एक्झाम झालेली होती, 2022, 23, 24 आणि 25, 3 वर्ष गेले ह्याच्यामध्ये. ह्या 3 वर्षामध्ये शिक्षण सेवक कालावधी संपून पूर्ण पगार चालू झाला असता. त्यामुळे वेळ वाया घालू नका आणि अभ्यासाला चालू करा. अभ्यास केलेला कधीही वाया जात नाही. तर अशाच प्रकारच्या न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.